नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज उपवास कुठलाही असो, आपण उपवासाची थाळी तयार करणार आहोत. त्यासाठी घेतलेले आहेत इथे 2 रताळे, थोडं पाणी घालून ते उकडून घ्यायचे आहेत 2 शिट्ट्या करून. आणि रताळ्याची खीर ही खूप छान आणि पौष्टिक आणि झटपट होणारी आहे. आता आपण रताळे उकडतायत तोपर्यंत पॅनमध्ये अर्धा लिटर दूध घेऊया. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. अर्धा लिटर दूध घेऊन छान असं एक 5 मिनिटं उकळू द्यायचं आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे आपलं दूध खाली लागणार नाही. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. उपवासासाठी हा एक छान पर्याय आहे. 1 चमचा साखर घालायची आहे, कारण साखरेचं प्रमाण कमी, रताळी गोड असतात त्यामुळे साखर कमी घातलेली आहे. हलवून घ्यायचं आहे, 1 2 3 मिनिटं चांगलं हलवत राहायचं आहे. आणि उपवासाला हे रताळे छान मिळतात मंडईत पण, आता आषाढी एकादशी किंवा उपवासाला चांगले मिळतात, त्यामुळे ही खीर करायची. केशर घालायचं आहे, ऑप्शनल आहे. पुन्हा 1 2 3 मिनिटं उकळू द्यायचं आहे. खूप छान आणि पोटभरीची ही खीर आहे. तुम्ही उपवास नसतानाही केली तरी खूप छान लागते. आणि एक 3-4 मिनिटं चांगलं उकळू द्यायचं आहे दूध. आणि त्यानंतर आता आपण रताळी उकडलेली की ते चेक करून घ्यायची आहे. दूध थोडंसं बारीक गॅसवर ठेवायचे, रताळे चेक करायचे. हां, रताळी आपली थोडीशी राहिली उकडायची, पुन्हा एक शिट्टी करून घेते. हे बघा, आता शिट्टी थंड झाली, रताळी छान आपली उकडली 2 शिट्ट्यामध्ये, सालही निघायला लागलेली आहेत. आता मी हे काढून घेते आणि त्याच्या चकत्या करून किसणीने किसून घेते, म्हणजे छान असं एकजीव होईल. मॅश करून घेते. तुम्ही ह्याच्या नुसत्या चकत्या करून दुधात सोडल्या तरीही छान लागतात. हे बघा, रताळे किती छान शिजली आहेत, चवीला एकदम छान लागते ही खीर. नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता मी सालं काढून घेत आहे.
सगळ्या रताळ्याची मी सालं काढून घेतलेली आहे. किसणीने किसून घेत आहे. छान असे किसणीने किसल्यानंतर मऊसूत होतात व त्यात काहीही शिजले नसले तरी ते किसल्या जातात व गुठळ्या राहत नाही व छान अशी दाटसर खीर आपली तयार होते. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. सर्व मी असेच किसून घेत आहे. तुम्ही चकत्या करून घेतल्यास तरी चालतील, कारण आपण रताळी उकडून घेतलेली आहे छान. ही रताळी नुसती खायला खूप छान लागतात. नंतर आपण बघणारच आहोत पुढची रेसिपी रताळ्याचे काप. आता हे मॅश केलेलं मिश्रण, आता इकडे दूध आपलं छान उकळलेलं आहे खळखळून. हे बघा साय पण छान आलेली आहे. त्यामध्ये आपण हे घालून घ्यायचं आहे. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आहे की नाही छान ही खीर बघा किती पटकन तयार होते आणि पौष्टिक पण आहे. विलायची पावडर एक अर्धा चमचा घातलेली आहे स्वादानुसार. पुन्हा हलवून घ्यायचं आहे एखादं मिनिटभर. छान असं दूध आपलं उकळलेलं आहे. आता त्यानंतर रताळी घालून घ्यायची आहे. सर्व रताळी ही किसलेली आहेत, त्यामुळे ही छान पटकन खिरीला दाटसरपणा छान येतो व चव पण छान लागते. त्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता, काजू बदाम घालू शकता. अतिशय हेल्दी आणि पौष्टिक अशी खीर आपली ही तयार आहे. आता रताळे घालून 1-2-3 मिनिटं चांगली उकळी काढून घ्यायची आहे. कलर बघा किती छान आलेला आहे आणि अगदी बासुंदीसारखी लागते. तुम्ही उपवास नसताना एरवी तुम्ही करून खाऊ शकता. तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटद्वारे मला कळवा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. एक 5 मिनिटं चांगली मिक्स करून घेतलेलं छान उकळी काढून घेतलेली आहे. आता खीर आपली तयार झालेली आहे. चांगली खळखळून उकळी पण आलेली आहे, बघू शकता. कलर बघा किती छान असा बासुंदीसारखा आलेला आहे आणि खीर आता रेडी आहे सर्व करण्यासाठी. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटद्वारे कळवा.
आता पुढची रेसिपी आपण रताळ्याचे काप बघणार आहोत. घरातल्या साहित्यामध्ये, कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे. करायलाही सोपी आणि सर्वांना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी आहे. रताळं घातल्यामुळे त्याची चव खूपच छान लागते. आता गरम गरम सर्व करायची आहे. बघू शकता किती छान असं कलर पण आलेला आहे. आणि याच्या वरती तुम्ही ड्रायफ्रूट्स कुठलेही तुम्हाला आवडतील ते घालू शकता. खूपच छान लागते आणि हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. आता पुढची रेसिपी आहे आपली रताळ्याचे काप. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटद्वारे कळवा. चला तर मग आता आपण पुढची रेसिपी करायला घेऊयात. छान असे रताळे धुवून घेतलेले आहेत, सालं काढून घ्यायचे आहेत सोलण्याने, म्हणजे त्याची सगळं माती व सालं निघून जातात. आणि त्यानंतर लगेचच त्याचे काप तयार करून घ्यायचे आहेत. आणि हे कापून जास्त वेळ ठेवायचे नाही, नाहीतर आपले रताळेचे चिप्स हे काळे पडू शकतात. लगेचच आपण तव्यावरती हे फ्राय करून घ्यायचे आहेत. अजिबात पाणी न वापरता हे नुसते वाफेवरती आपण वाफवून घेणार आहोत. अतिशय चविष्ट आणि खमंग कुरकुरीत असे हे रताळ्याचे काप लागतात. आता इथे तवा पण गरम झालेला आहे. आता आपण सर्व एक एक करून घालून घेऊया. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सर्व मी घालून घेतलेले आहेत. छान असे बघा दिसतंय छान आणि हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. खूप छान लागतात हे आणि झटपट तयार होतात. इथे आपण खूप पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. आता हे सर्व मी तव्यावरती घालून घेतलेले आहेत.
त्यानंतर झाकण ठेवून 5 मिनिटं मी वाफवून घेणार आहे. फक्त वाफेवर आपण हे करणार आहोत. हे बघा, 5 मिनिटांनी आपण झाकण काढलेलं आहे. तयार होत आलेले आहेत आपले रताळ्याचे काप. कलर पण बदललेला आहे. दोन्ही साईडनी भाजून घ्यायचे आहेत. अतिशय खमंग क्रिस्पी हे रताळ्याचे काप चवीला एकदम छान लागतात. यावर तुम्ही चाट मसालासुद्धा घालू शकता. असेच खायलाही खूप छान लागतात आणि अजिबात ह्याला तेल किंवा पाणी आपण वापरलेलं नाही, त्यामुळे हे अतिशय हेल्दी आणि पौष्टिक असे रताळ्याचे काप झटपट तयार झालेले आहेत उपवासासाठी. कशी वाटली रताळ्याची काप रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. आता पुढची रेसिपी. यानंतर आपण करणार आहोत साबुदाण्याची खिचडी. त्यासाठी मी घेतलेल्या आहे हिरव्या मिरच्या 5-7. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साबुदाणा मी 2-3 पाण्याने धुवून घेतलेला होता आणि रात्रभर भिजवून ठेवलेला होता, त्यामुळे असा पांढरा शुभ्र मोकळा झालेला आहे. ही महत्त्वाची टीप, साबुदाणा धुवून घ्यायचा म्हणजे त्यातलं ते स्टार्च निघून जातो व साबुदाणा आपला छान मोकळा सुटसुटीत छान होतो, दाणेदार. आता इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले होते छान असे खमंग 5 मिनिटं ते, आणि सालासकटच मी हे बारीक करून घेणार आहे मिक्सरमधनं. तुम्हाला सालं नको असतील तर तुम्ही काढून घेऊ शकता. हे बघा, दाण्याचा कूट तयार. आता यानंतर छान असा खमंग दाण्याचा कूट छान झाला आहे, वास पण छान येतोय. त्या काढून घेते भांड्यामध्ये आणि ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ह्या मिरच्या पण बारीक करून घेणार आहोत. दुसरी महत्त्वाची टिप्स, मिरच्या कापून घालण्यापेक्षा वाटून घाला, म्हणजे साबुदाणा खिचडीची टेस्ट खूप छान लागते. आता मी मिरच्या वाटून घेणार आहे. मिरच्या वाटून झालेल्या आहेत, हे बघा अशा. आता ह्यानंतर छान असा हिरवागार रंग आलेला आहे. यात तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता वाटतानीच, त्याचाही छान स्वाद येतो. कढईमध्ये साजूक तूप मी मोठा चमचा भरून घालणार आहे.
घरीच तयार केलेलं हे साजूक तूप आहे. तुपामुळे खिचडीची टेस्ट खूप छान लागते. तेलाऐवजी तुपाचा वापर नक्की करून बघा. ही महत्त्वाची टीप आहे. याने खिचडीचे स्वाद खूपच छान लागतो. आता हा हिरव्या मिरचीचा ठेचा मी 1-2 मिनिटभर मी चांगला तुपावर परतून घेणार आहे. वास छान येतोय. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. याचबरोबर मी दाण्याचा कूट पण घालून घेणार आहे. आता हे परतून झालेलं आहे. छान असं सारखं हलवत राहायचं आहे. असं परतून घेतल्यामुळे खिचडीची टेस्ट खूप छान लागते. आता दाण्याचं कूट घालून परतून घेणार आहे एखादं मिनिटभर. चव खूप छान लागते खिचडीची. छान असं तुपामुळे एकदम छान टेस्ट लागते. नक्की अशी खिचडी करून बघा, खूप छान मोकळी सुटसुटीत आणि दाणेदार होते, पांढरी शुभ्र होते. आता परतून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपण भिजवलेला साबुदाणा. सर्व मी घालून घेतलेला आहे. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आणि आता 1-2-4 मिनिटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि खिचडी 5-7 मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. चांगला त्याचा कलर बदलेपर्यंत आपण ही खिचडी उलटून घेऊन खालीवर करून चांगली ही परतून घ्यायची आहे. अशी छान मिक्स करायची आहे. हे बघा किती छान दाणेदार अशी खिचडी आपली दिसतीये. सारखं हलवत राहायचं म्हणजे खूप छान परतल्या जाते. आणि पाचवी महत्त्वाची टीप म्हणजे खिचडीसाठी अशी जाड तळाची कढई घ्यायची, म्हणजे खिचडी लागत नाही व खिचडी दाणेदार मऊसूत होते. हे बघा खिचडी कशी छान झालेली आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि एक 5 मिनिटं तरी आपण ही चांगली परतून घ्यायची आहे.
कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशा छान आणि हेल्दी रेसिपीसाठी Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बघा किती छान अशी दाणेदार खिचडी आपली तयार झालेली आहे.